मिरजेत पावसानं प्रभाग क्रमांक पाच मधील रस्त्याची दुरावस्था, युवा नेते प्र सुशांत दादा खाडे यांनी तात्काळ मुरमीकरण सुरू केल्याने नागरिकांना दिलासा. प्रभाग क्रमांक पाच मधील रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. खड्डेमय रस्ते तसेच पावसाने रस्ते चिखलमय झाल्याने वारंवार अपघात होत आहेत. वखारबाग, मंडले पेट्रोल पंप समोरील रस्त्यावर ड्रेनेज पाईपलाईन खुदाई झाल्याने रस्ता अपघाताचा सापळा बनलाय. नागरिकांना या रस्त्यावर प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली होती. प्रभाग क्रमांक पाच मधील रस्त्यावर मुरमीकरण तात्काळ करण्यात यावं यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्याकडे युवा मोर्चा मिरज शहर अध्यक्ष राज कबाडे यांनी मागणी केली होती. आज या रस्त्यावर तात्काळ मुरमीकरण करून घेण्यात यावे असे आदेश पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्यावर या रस्त्यांच्या मुरमीकरण सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी पालकमंत्री यांचे आभार मानले आहेत.
वार्ड नंबर पाचमधून बोलतोय. टप्पा क्रमांक दोनचे काम अजून चालू होते, पण रस्ता पूर्ण नागरिकांसाठी काहीच नव्हता. आता रा- माननीय सुशांत अ, सुरेशभाऊ खाडे यांनी पालकमंत्री आणि आपले सुशांतभाऊ खाडे आणि राजूदादा कबाडे यांच्या सहकार्यातून आणि अथक प्रयत्नातून हा मुरुमीकरणाचा रस्ता काम चालू झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वखारबागच्या नागरिकांतर्फे आभार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.